नुकतेच काँग्रेसमधून शिवसेनेत गेलेले कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकरांना मोठी जबाबदारी मिळाली. धंगेकरांची शिवसेनेच्या पुणे महानगर प्रमुखपदी नियुक्ती. अकोल्यामध्ये वंचितला मोठा धक्का. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीपूर्वीच मोठ्या नेत्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. जिल्हा परिषद अध्यक्षांसह माजी अध्यक्षा संध्या वाघोळे, ज्येष्ठ नेत्या प्रतिभा अवसार आणि माजी जिल्हा कार्याध्यक्ष काशीराम साबळे यांचा समावेश. नागपूरच्या संविधान चौकात सीआयटीयूच्या आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांचं धरणं आंदोलन. मानधनासह नऊ मागण्या पंधरा दिवसात मान्य न झाल्यास नऊ जुलैपासून तीव्र आंदोलन. परभणीमध्ये शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी शेतकरी संघर्ष समितीचं धरणं आंदोलन. मोठ्या संख्येने शेतकरी आंदोलनात सहभागी. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन करण्याचा इशारा. मुंबईतील ऑटोरिक्षा टॅक्सी मेन्स युनियन आज अंधेरी आरटीओ कार्यालयात मोर्चा काढणार. महाराष्ट्र सरकारनं राज्यामध्ये ई बाईक टॅक्सींना दिलेली परवानगी रद्द करावी या मागणीसाठी काढला जाईल मोर्चा. वक्फ दुरुस्ती विधेयकाविरोधात आजही सुप्रीम कोर्टात सुनावणी. विरोधकांनंतर आज सरकारी वकील मांडणार बाजू. बंगळुरूमध्ये पावसाचा भर कायम. मागच्या छत्तीस तासात पावसामुळे पाच जणांचा मृत्यू. बारा वर्षांच्या मुलासह दोघे विजेच्या धक्क्यानं दगावले. अनेक ठिकाणी रस्त्यात नदीचं स्वरूप, जनजीवन विस्कळीत. गोव्यात सुरू असलेल्या पावसानं विमान वाहतुकीवरही परिणाम होण्याची शक्यता. मुसळधार पाऊस आणि वादळामुळे धावपट्टीवर पाणीच पाणी. देश-विदेशातील बोगस एमबीबीएस सारख्या अभ्यासक्रमांपासून सावध राहण्याचा नॅशनल मेडिकल काउन्सिलचा इशारा. भारतात अनेक बोगस वैद्यकीय महाविद्यालय असल्याचे एनएमसीच्या निदर्शनास आले. पाटणा विमानतळाच्या नवीन टर्मिनल इमारतीचं उद्घाटन तीस मे रोजी. इमारत सध्याच्या टर्मिनलपेक्षा पाच पट मोठी आणि पस्तीस हजार चौरस मीटरमध्ये पसरलेली.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे W W dot police Majha dot com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.